नाशिक शहर आणि परिसरात चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार कारवाई सुरू आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात एका रिक्षा चालकाचा मोबाईल चोरीला गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस हवालदार समीर शेख आणि राजेंद्र नाकोडे यांना माहिती मिळाली की एक इसम रविशंकर मार्ग येथे चोरीचे मोबाईल विकण्यासाठी येणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सलील शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार आणि त्यांच्या पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याने आपले नाव नितीन शरद काळे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे असलेली ॲक्टिवा गाडी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडे रेडमी आणि इतर दोन मोबाईल सापडले. त्यातील एक मोबाईल चोरीचा असल्याचे पोलीस अभिलेखात आढळले. सखोल चौकशीतून त्याने एकूण सोळा मोबाईल आणि चार मोपेड वाहने चोरी केल्याची कबुली दिली. तो रिक्षा चालकाकडून मोबाईल मागून पळ काढायचा आणि चावी असलेल्या गाड्याच लंपास करायचा. मुंबई नाका मुंबई नाका पोलिसांनी त्याच्याकडून तीन लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून सात गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. त्याच्यावर चोरी, फसवणूक व वाहन चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार करत आहे.
रोल सर.
नाशिक शहरात आणि परिसरामध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि मोबाईल चोरीचे प्रमाण जास्त प्रमाणात होत असल्याने सदर गुन्ह्यांना आळा घालणे तसेच ज्या आरोपींनी गुन्हे केले आहेत त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेश केले होते. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी द्वारका सर्कल या ठिकाणी मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तेवीस अठ्ठावन्न समीर शेख आणि तेवीस एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे यांना गुप्त बातमी मिळाली की एक इसम काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर काही मोबाईल विकण्यासाठी येणार आहे. तर सदरची बातमी ही रविशंकर मार्ग या ठिकाणी येणार असे मिळाल्याने सदरची माहिती आम्हाला दिल्याने आम्ही डी बी पथकाचे सपोनी शिरसाट आणि त्यांचं पथक यांना सदर कारवाई करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे ए पी I Shirsat आणि त्यांचं पथक रविशंकर मार्ग या ठिकाणी सापळा रचून दबा धरून बसलेला असताना एक विना नंबर प्लेट मोटरसायकल संशयित मिळून आल्याने तर तिचा पाठलाग करण्यासाठी प्रयत्न केला, तो पळून जाऊ लागला. मग त्याला ताब्यात घेतला आणि त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे तीन मोबाईल मिळाले आणि जी गाडी आहे ती नंबर प्लेट नसलेली होती आणि मोबाईलचा अभिलेख तपासला असता जो आपल्याकडे मोबाईल चोरी गेला होता एकोणऐंशी ऑब्लिक पंचवीस त्या गुन्ह्यातील तो मोबाईल असल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे गाडीच्या कागदपत्राबद्दल विचारणा केली असता त्यांनी उडवडीचे उत्तरे दिले आणि त्याचा अभिलेख तपासला असता ते अंबड पोलीस ठाणे या ठिकाणी चोरीस गेले असल्याचे दिसून आले. मग सदर इसमास आपण अटक करून त्याच्याकडून अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे आपल्याला वेगवेगळ्या कंपनीचे सोळा मोबाईल मिळून आले आणि तसेच चार मोटरसायकल चोरीच्या मिळून आल्या. चारही मोटरसायकल ह्या अंबड पोलीस ठाणे या ठिकाणाहून चोरीला गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे मोबाईल मिळालेले आहेत तर त्या मोबाईलमध्ये जे सोळा मोबाईल आहेत त्याच्यामध्ये इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, पंचवटी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल आहे आणि आपल्या इथे गुन्हा दाखल आहे. असे सात गुन्हे या आरोपीकडून उघड आलेले आहेत आणि बाकी जे इतर मोबाईल मिळालेले आहेत तर ह्या पोलीस कस्टडी दरम्यान त्याच्या जो इतर मोबाईल त्यांनी कुठून चोरी केले याबाबत आम्ही सखोल तपास करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास हा ए एस आय सोनार करत आहेत. ह्या जो गुन्ह्याचा तपास झालेला आहे तर म ह्या तपासासाठी माननीय सी पी सर, माननीय D C P sir, A C P sir यांचं अनमोल मार्गदर्शन मिळालं. तसेच मी आणि ए ए पी आय जे सुधीर पाटील साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाने अतिशय चांगली कामगिरी केली आहे आणि याबाबतचं रिवॉर्ड मी नक्की सी पी साहेबांना पाठवणार आहे या गुन्ह्याचं.
कितीचा मुद्देमाल आहे सर?
हा एकूण तीन लाख बहात्तर हजाराचा एकूण मुद्देमाल मिळाला आहे आणि सात गुन्हे याच्यामध्ये ओपन झालेत आपले आणि आणखीही ओपन होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला.
सर, ते आपल्या रिक्षावाल्यांकडून ते काय ॲप हे करून त्याच्यात काय हे?
हा आणि एक आहे आरोपी आहे, ह्या आरोपीची एक एम ओ बी, म्हणजे प्रत्येक आरोपीची एक एम ओ बी असते की गुन्हा करण्याची पद्धत ज्याला आपण म्हणतो. तर हा आरोपी काय करायचा, रिक्षा स्टँडला रिक्षा उभ्या असतात बरोबर, तर त्या ठिकाणी जाऊन त्या रिक्षा चालकांना त्यांचाच मोबाईल घेऊन मी तुम्हाला भाडे मिळवून देतो आणि लोकेशन शेअर करतो मी तुम्हाला मोबाईलवरती, असं म्हणून तो त्यांच्याकडून मोबाईल घ्यायचा आणि मोबाईल घेऊन मोटरसायकलवरती पळून जायचा. ही अशी त्याची गुन्ह्याची पद्धत आहे. मी नाशिक शहरातील रिक्षा चालकांना आवाहन करेल की जर कोणाच्या विरुद्ध म्हणजे कोणाकडून जर अशी त्यांच्या विरुद्ध जर अशी घटना घडली असेल तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरुद्ध तक्रार द्यावी.
आरोपीचा इतिहास का?
आरोपी हा रेकॉर्डवरील आहे, हा नाशिक रोड या ठिकाणी राहणार आहे आणि हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे, याच्यावरती यापूर्वी देखील असे गुन्हे आहेत.
याच्यामध्ये काही जास्त अजून आरोपी मिळण्याची शक्यता?
सध्या तरी एकच आरोपी निष्पन्न होतोय, हा एकटाच करतो असं दिसून येते.